इलेक्ट्रिसिटीवरचा अजून एक प्रश्न आपण असा दिलेला होता आणि ज्या प्रकारचे प्रश्न हे नेहमी विचारले जातात की 1000 वॉट शक्तीची एक इस्त्री आहे, ती रोज 2 तास वापरली जाते, तर जून महिन्यामध्ये इलेक्ट्रिसिटीचं बिल किती येईल? आणि इलेक्ट्रिसिटीच्या युनिटचा रेट दिलेला आहे की एक युनिटचा रेट जो आहे तो 5 रुपये आहे. आता आपल्याला माहिती आहे की एक युनिट म्हणजे इलेक्ट्रिसिटीचं युनिट, जे आपलं इलेक्ट्रिसिटीचं बिल येतं त्याच्यामध्ये जे युनिट लिहिलेलं असतं की आपण इतकी युनिट वीज वापरली, ते जे युनिट आहे ते युनिट म्हणजे किलो वॉट our असतं. किलो वॉट आणि our. So Shakti किलोवॉटमध्ये पाहिजे आपल्याला आणि वेळ पाहिजे तो अवरमध्ये म्हणजे तासामध्ये पाहिजे. त्याच्यामुळे सगळ्यात आधी जे वॉटमध्ये असेल ते किलोवॅटमध्ये करायचं आणि जे तासांमध्ये असेल, दिवसांमध्ये असेल, सेकंदांमध्ये असेल ते तासांमध्ये करायचं. ओके. आता शक्ती किती दिलेली आहे? 1000 वॉट. आता 1000 वॉटचा आपल्याला किलोवॉट करायचा आहे, तर किलोवॅट करताना कशाने भागतात? 1000ने भागतात. सो 1000 what भागिले 1000, मग 1000 भागिले 1000 म्हणजे एक आला. सो 1 किलोवॅट झालं. सो 1000 वॅट बरोबर 1 किलोवॅट. क्लिअर? आता आपल्याला किती तास वापरली गेली, तर आपल्याला काय काय दिलेलं आहे की रोज 2 तास वापरली आणि जून महिन्यामध्ये वापरली. आता जून महिन्यामध्ये किती दिवस असतात? जूनमध्ये या पद्धतीने आपण याच्यावर मोजतो ना, हे बघा याच्यावर मोजतो, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून. सो जूनमध्ये येतात 30, राईट? सो 30 दिवस जूनचे आणि दररोज किती तास? 2 तास. म्हणजे किती झाले? 30 दुणे 60, म्हणजे टोटल 60 तास वापरली गेली इस्त्री, 60 अवर्स. सो आपल्याला वेळ आला अवरमध्ये आणि किलोवॅट किती होते? 1 आलेले आहेत. आता किलोवॅट आणि अवर यांचा गुणाकार करायचा. किलोवॅट होता 1 किलोवॅट आणि अवर आले होते आपले 60. सो 1 गुणिले 60 किती म्हणजे 60, 60 किलोवॅट अवर हे आलं आपलं किलोवॅट अवरमध्ये. आता आपल्याला माहिती आहे की 1 किलोवॅट अवर म्हणजे 1 युनिट, म्हणजे 60 किलोवॅट अवर म्हणजे किती? 60 युनिट इलेक्ट्रिसिटी वापरली गेली. किती? 60 युनिट. ओके. आणि एका युनिटचा दर दिलेला आहे 5 रुपये, म्हणजे आपल्याला काय करावं लागेल? गुणाकार करावा लागेल. एका युनिटला 5 रुपये तर 60 युनिटला किती? म्हणजे 60 गुणिले 5, 60 गुणिले 5 किती? 300, म्हणजे 300 रुपये एवढं बिल येईल, राईट?